आज आहे गौराईचा दुसरा दिवस. आरवी बघा बाबांना टाटा करत आहेत. बाबा चाललेले आहेत त्यांचे बाहेर आणि आता खायला नाही सांगितलेलं आहे. तिथे बघा हृदय आलेला आहे. बाबा गेले म्हणून सांगत आहे मला इथे येऊन. आणि आज आहे पुरणपोळी. आम्ही मस्तपैकी अशा पुरणपोळी बनवलेल्या आहेत. हृदव काय करायचं आहे इथे बघा, आरवी आणि हृदव मम्मीला मदत करत आहेत. आम्ही आलो जेवण करायला आणि हे मधी मधी काय ना काय तर करत. आरवी आणि भैया बसलेले आहेत मस्तपैकी असे. हे बघा, हे बाजलं आहे. बाजलं कशासाठी असतं माहिती आहे का? हे बाजल्याचा वापर पूर्वी करत होते की त्यांना चांगली झोप लागते किंवा आराम चांगला मिळतो आणि कंबर आणि पाठदुखीला खूप चांगला असतं, म्हणून हे नवीन टाईपचं बाजलं तयार करून घेतलेलं आहे आम्ही ते. हृदव काय करायला आहे? काय आहे ते बघू. हृदव सनलाईट म्हणजे सूर्याचं तिथं ऊन पडलेलं आहे, त्यामध्ये तो खेळत आहे इथे. बघा मस्तपैकी अशा आम्ही गौराई मांडलेल्या आहेत. आमचा आज दुसरा दिवस आहे आणि आज पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आहे गौराईसाठी. बघा आता हे माझे सासू सासरे आहेत, ते ते
नैवेद्य दाखवत आहेत आणि नैवेद्य दाखवून झालेले आहे. सोबत आरती पण केलेली आहे गणपतीची. आरवी आणि हृदव बघा कसे हसत आहे तिथे. आणि अशा तऱ्हेने आमची आरती पण पार पडलेली आहे. नैवेद्य दाखवून झालेला आहे. बघा इथे मला जास्त टाईम भेटले नाही आहे. बघा हा बघा भाजी भाकरीचा नैवेद्य आहे. आमच्या इकडे बाजरीच्या भाकरी आणि तांदळाची भाजी असा नैवेद्य असतो गौराईला पहिल्या दिवशीचा. हा व्हिडिओ मी टाकला नव्हता, ह्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि आजी आणि आरवी गौराईला निवद दाखवत आहेत बघा इथे. आणि सगळ्या वस्तू आम्ही छानपैकी मांडून घेतलेल्या आहेत. सगळे पदार्थ घरीच बनवलेले आहेत तिथे. मग बालुशाही असेल, खाजा असेल, शंकरपाळी, लाडवाचे 2-3 प्रकार आहेत तिथे, मोदक बनवलेले आहेत, चिवडा झालेला आहे. अशा तऱ्हेने आम्ही गौराईची सजावट करून पदार्थ बनवलेले आहेत फराळासाठी. आरवी बघा काय करते, आरवी गुलाबजाम करत आहे. आमचे गुलाबजाम मागे राहिले होते. आरवी हळूच पाणी घेऊन गोळे गोल गोल करत आहे, कारण गुलाबजाम उकलतात म्हणून.
बघा गौराई झालेली आहे. तर आम्ही मस्तपैकी आता फोटो काढणार आहे. थोडेसे केस वगैरे सरळ नीट करतो. बघा अशा गौराई मांडलेल्या आहेत. इथे खाली आम्ही खेळणी आणि फराळाचं मांडलेलं आहे. वरती गौराई आहेत, साडी पण छान अशी नेसवलेली आहे. मध्ये गणपती बसवला
गवर आली माहेरा, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा, गवर आली माहेरा भाजी भाकरी जेवायला, गवर आली माहेरा भाजी भाकरी जेवायला, भाजी भाकरी जेवली रानमाळ फिरली, भाजी भाकरी जेवली रानमाळ फिरली, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा, गवर आली माहेरा पुरणपोळी जेवायला, गवर आली माहेरा पुरणपोळी जेवायला, पुरणपोळी जेवली रानमाळ फिरली, पुरणपोळी जेवली रानमाळ फिरली, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा, गवर आली माहेरा दही भात जेवायला, गवर आली माहेरा दही भात जेवायला, दही भात जेवली रानमाळ फिरली, दही भात जेवली रानमाळ फिरली, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरा.
येशील कधी आता ग गौराई जाशील कधी, गौराई येशील कधी, गौराई येशील कधी. पाऊस पडेल चिखल होईल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. खारकीच्या बनामध्ये हाय मी ग, खारकीच्या बनामध्ये हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग. आता ग गौराई जाशील कधी, गौराई येशील कधी. आता ग गौराई जाशील कधी, गौराई येशील कधी. पाऊस पडेल चिखल होईल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. सुपारीच्या बनामध्ये आहे मी, तालुक्यात ग, तालुक्यात ग. आता ग गौराई जाशील कधी, येशील कधी. आता ग गौराई जाशील कधी, गौराई येशील कधी. पाऊस पडेल चिखल होईल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. नारळीच्या बनामध्ये हाय मी ग, नारळीच्या बनामध्ये हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग. आता ग गौराई जाशील कधी, आता ग गौराई जाशील कधी, गौराई येशील कधी. पाऊस पडेल चिखल होईल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. बदामीच्या बनात हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग. आता ग गौराई जाशील कधी, येशील कधी. आता ग गौराई जाशील कधी, गौराई येशील कधी. पाऊस पडेल चिखल होईल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. आंब्याच्या बनामध्ये हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग. आंब्याच्या बनामध्ये हाय मी ग, तालुक्यात हाय मी ग. आली गौराई येतच होती, नारळीच्या बनात गुंतली होती. नारळीचे नारळ तोडीत होती, सयांच्या ओटीत नारळ भरत होती. आली आली गौराई येतच होती. आली आली गौराई येतच होती, केळीच्या बनात गुंतली होती. केळीची केळी तोडत होती, सयांच्या ओटीत भरत होती. आली आली गौराई येतच होती. आली आली गौराई येतच होती, सुपारीच्या बनी गुंतली होती. सुपारीच्या सुपाऱ्या तोडत होती, सयांच्या ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती. आली आली गौराई येतच होती. पेरवीच्या बने गुंतली होती, पेरूचे पेरू तोडत होती, सयांच्या ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती. आली आली गौराई येतच होती. आंब्याच्या बनी गुंतली होती, आंब्याचे आंबे तोडीत होती, सयांच्या ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती. आली आली गौराई येतच होती.
आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती, नारळीच्या बनात गुंतली होती, नारळीच्या बनात गुंतली होती, ना तोडत होती, नारळीची नारळ तोडत होती, सयांच्या ओटी भरत होती, सयांच्या ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. केळीच्या बनी गुंतली होती, केळीच्या बनी गुंतली होती, केळीची केळी तोडत होती, केळीची केळी तोडत होती,
सयांच्या ओटी भरत होती, सयांच्या ओटी भरत होती. आले आले गौराई येतच होती, आले आले गौराई
येतच होती. सुपारीच्या बनी गुंतली होती, सुपारीच्या बनी गुंतली होती, तोडत होती, सुपारीच्या सुपाऱ्या तोडत होती, सयांची ओटी भरत होती, सयांची ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. पेरवीच्या बने गुंतली होती, पेरवीच्या बने गुंतली होती, पेरवीची पेरू तोडत होती, पेरवीचे पेरू तोडत होती, सयांची ओटी भरत होती, सयांची ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. आंब्याच्या बनी गुंतली होती, आंब्याच्या बनी गुंतली होती, आंब्याचे आंबे तोडत होती, आंब्याचे आंबे तोडत होती, सयांची ओटी भरत होती, सयांची ओटी भरत होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती.